नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहे chikachi kurdai, म्हणजेच खपली गव्हाची चीक काढून कुरडई करणार आहे. आधीच्या काळात जास्त करून म्हणजेच आपली आजी पणजी वगैरे या खपली गव्हाच्या कुरडई करायच्या, या खायला सुद्धा खूप छान लागतात. अगदी मस्त कुरुम कुरुम खायला फुलासारख्या फुलणाऱ्या मस्त अशा पांढऱ्या शुभ्र कुरडई आज आपण करणार आहे. तर मी इथे 2 किलो खपली गहू घेतलेला आहे. तो स्वच्छ पाण्याने आपल्याला 4 ते 5 वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावरची धूळ माती वगैरे असेल ते निघून जाईल. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला खूप सारं पाणी घालून 3 दिवस हे भिजत ठेवायचं आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे की रोजच्या रोज हे पाणी बदलून आपल्याला स्वच्छ आणि नंतर गहू धुवून आणि त्याच्यामध्ये वेगळं पाणी घालून ते भिजत ठेवायचं आहे. असं आपल्याला सलग 3 दिवस करायचं आहे. तर मी इथे 3 दिवस गहू भिजवून ठेवलेले आहेत, 3 वेळा पाणी बदलून. आता चौथ्या दिवशी हे रात्री स्वच्छ गहू आहेत ते 4 ते 5 वेळा त्यातले पाणी काढून धुवून घ्यायचे आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून त्याचा चीक काढून घ्यायचा आहे. तर हे थोडंसं गहू मी मिक्सरमध्ये घेऊन त्याच्यामध्ये वेगळं आहे ते पाणी घालायचं आणि हे मिक्सरला अशी भरड काढून घ्यायची, जास्त पण बारीक नाही करायचं, म्हणजे फक्त आपल्याला हा गहू आहे तो फोडून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातला चीक निघेल आणि हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता याच पद्धतीने मी हे सगळे गहू आहे ते मिक्सरला फिरवून घेते आणि त्याचा चीक आहे तो काढून घेते. तर इथे सगळा गहू आहे तो मिक्सरला फिरवून मी याचा चीक काढून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा. तर एका पातेल्यावरती हे आपण पुरणाची जाळी घेतलेली आहे, त्याच्यावरती हे मिश्रण घालून हे पळीनं असं पूर्ण असं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला पांढरा शुभ्र चीक आहे तो खाली निघून जाईल आणि हे कोंडा आहे भरड आहे ती वरती राहील. आता वरती हे जे भरड राहिले ते आपण एका परातीत काढून घ्यायचे आहे, म्हणजे नंतर याच्यातून आणि आपल्याला 2 वेळा तरी चीक काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी सगळ्या मिश्रणाचा आधी चीक काढून घेते. आता हा सगळा चीक काढून झाल्यानंतर आपली वर जी भरड राहिलेली कोंडा राहिलेला तो आणखी एकदा आपल्याला असं पिळून घ्यायचा आहे. हाताने असं चोळून चोळून याच्यातला चीक आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तिसरी स्टेप म्हणजे हे आणखी एकदा हाताने असं घट्ट पिळून पिळून आपल्याला याच्यातला चीक काढून घ्यायचा आहे. म्हणजेच हा कोंडा आहे तो असा पूर्णपणे कोरडा होईपर्यंत याच्यातला चीक आहे तो पिळून पिळून काढून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपला चीक काढून झालेला आहे. आता अजून एकदा बारीक चाळणीने आपल्याला हा चीक आहे तो गाळून घ्यायचा आहे, म्हणजे वरती जो काळपटपणा असेल त्या भरडचा तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्या कुरडया आहेत त्या पांढऱ्या शुभ्र व्हायला मदत होईल.
तर अशा पद्धतीने 3 ते 4 वेळा आपल्याला पिळून पिळून हा चीक काढून घ्यायचा आहे. आता ही प्रोसेस आहे ती आपल्याला दुपारी किंवा संध्याकाळची करायची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला कुरडया घालता येतील. आता याच्यामध्ये हे तुरटीचे 5 वेढे घालून घ्यायचे, म्हणजे हा चीक आहे तो छान असा खाली सेट होईल आणि वरती पाणी जमा होईल. याच्यावर आता झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवून द्यायचं. आता सकाळी तुम्ही बघू शकता वरती फक्त पाणी पाणी राहिलेलं आहे आणि चीक आहे तो खाली साठलेला आहे. तर आता याच्यावरचं पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. तर 2 किलो गव्हाचा एवढा चीक झालेला आहे. आता हा चीक आहे तो एका भांड्याने आपण मोजून घ्यायचा. तर एवढं पातेलं भरून म्हणजे थोडंसं कमी असा चीक भरलेला आहे. तर आपल्याला हे चीक शिजवताना एवढंच पाणी घ्यायचं आहे. त्याच प्रमाणात मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता आपण चीक शिजवून घ्यायचा. त्यासाठी मी इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे पाणी आपण घेतलेलं आहे ते पाणी घालायचं आणि झाकण ठेवून त्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी यायला लागली की त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरडया होण्यासाठी याच्यामध्ये थोडासा तुरटीचा तुकडा घालायचा, अगदी थोडासा घालायचा. आता इथून पुढच्या प्रोसेसला किमान 2 माणसांची तरी गरज आहे. तर एकाने हा चीक आहे तो थोडा थोडा सोडायचा आणि दुसऱ्याने असा छान असा ढवळून घ्यायचा. हा चीक आहे तो आपल्याला छान असा घोटून घोटून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. सुरुवातीला हे आपल्याला थोडंसं घट्ट वाटते, पण जसं ते शिजत जाईल तसं ते सैलसर होत जाते. पण आपल्याला हे कंटिन्यू असं हलवून शिजवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं सैलसर झालं की याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे मंद गॅसवरती 10 मिनिटे वाफवून घ्यायचं. असं 2 ते 3 वेळा करायचं, म्हणजे आपला चीक आहे तो छान असा शिजेल. तर तुम्ही बघू शकता चीक आता मऊ असा सैलसर व्हायला लागलाय. तर अजून थोडा वेळ ट्रान्सपरंट दिसेपर्यंत आपल्याला हा चीक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. मला तरी अर्धा ते पाऊण तास गेलेला आहे हा चीक शिजवायला. आणि चीक शिजल्यानंतर गरमागरमच आपल्याला या कुरडई आहेत ते घालून घ्यायचेत. तर कुरडई घालण्यासाठी शेवची जी चकती असते मध्यम ती इथे मी वापरलेली आहे. तर चला तर मस्त गरमागरम अशा कुरडई घालून घेऊया. तर इथे मी प्लॅस्टिकचा एक कागद स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे आणि तो अंथरून त्याच्यावरती या कुरडई आहेत ते घालून घेते. तर इथे आम्ही मस्त खूप साऱ्या कुरडया आम्ही जावाजावानी मिळूनच दोघींनी घातलेल्या आहेत. तर या खपली गव्हाच्या कुरडई आहेत त्या खायला मस्तच एकदम टेस्टी लागतात. तर या पद्धतीने आम्ही या सगळ्या कुरडया आहेत ते घालून घेतलेल्या आहेत. आता 2 ते 3 दिवस कडक उन्हामध्ये या कुरडया आहेत ते वाळवून घ्यायच्या, म्हणजे मस्त अगदी वर्षभर या कुरडई छान अशा टिकतात. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र अशा कुरडई तयार आहेत. तर त्या आपण तळून सुद्धा बघूया. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा फुलासारख्या अगदी फुललेत.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.